गेवराईत मनोज जमरागे पाटील यांचा हुकुमी एक्का कोणाची डोकेदुखी ठरणार गेवराई तालुक्याच्या राजकारणात नवीन समीकरण समोर येऊ लागले आहे सगळ्याच राजकीय पक्षांच्या भुव्या उंचावत आहेत तसेच लोकसभा निवडणुकीत जमरागे फॅक्टर पहायला मिळाला त्याच पद्धतीत आता मनोज जमरागे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी राज्यात सरकारने सगळे सोयरे मराठा आरक्षण यावर सरकारने अद्याप तोडगा काढलेला नाही यामुळे मराठा आता जमरागेच्या पाठीशी आहेत यात मात्र शंका नाही गेवराईत मनोज जहरादे पाटील यांची घोंगडी बैठक पार पडली आणि चर्चा विधानसभेची सुरू झाली पाटलांचा हुकमी एक्का महेश दाभाडे कुणाला देणार धक्का अशी चर्चा आता मतदारसंघात रंगू लागली आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की देवराईच्या राजकारणात महेश दाभाडे हे नाव नवीन नाही तीनवेळा नगरसेवक नगर अध्यक्ष ते जिप निवडणूक असा महेश दाभाडे यांची राजकीय पार्श्वभूमी आहे तसेच ते गेवराई मतदारसंघात भाजपाचे आ लक्ष्मण पवार यांचे निकटवर्तीय तसेच विश्वासू होते परंतु गेल्या दोन वर्षापासून आ लक्ष्मण पवार यांच्या गटापासून अलिप्त आहेत त्यांनी आपण विधानसभेची निवडणूक गेवराई मतदारसंघातून लढविणार असल्याचे स्पष्ट केले आहे आणि मराठा आरक्षणाच्या लढ्यात मनोज जमरागे यांच्यासोबत ते आहेत मराठा समाजाची भूमिका तसेच समाजासाठी आरक्षण हा लढा महत्वाचा आहे म्हणून गेवराई मतदारसंघात विधासभेसाठी ते तगडे आवाहन देऊ शकतात त्यांना मानणारा चाहता वर्ग या मतदारसंघात आहे येत्या विधानसभा निवडणुकीत मनोज जनरागे फाकरने उमेदवार दिले तर महाराष्ट्रातली पहिली उमेदवारी महेश दाभाडे यांच्या रूपाने जाहीर होईल अशी चर्चा आहे मराठा समाजाने आतापर्यंत आरक्षण प्रश्नी सरकारला धारेवर धरले आहे सरकार सकारात्मक चर्चा करण्यात असमर्थ ठरले असल्याने मराठा आरक्षण प्रश्न, प्रश्न निकाली काढण्यात सरकारला अपयश आले आहे तर महाराष्ट्रात जनरागे फॅक्टर हे नवीन समीकरण निर्माण होईल आणि यांचे धक्के अनेक दिग्गज यांना सहन करावे लागतील मराठवाड्यात लोकसभेत जे झाले ते विधानसभेत होईल का गेवराई या मतदारसंघात नोकरी महोत्सव व अनेक सामाजिक उपक्रम महेश दाभाडे यांनी राबवलेले आहेत आणि गेवराई मतदारसंघात जरागेचा हा हुकमी एक्का कोणाला देणार धक्का हे तर येणारा काळच ठरवेल